उद्धव ठाकरे राज ठाकरे एकत्र येणार? राज्याच्या विधानसभा निवडणुकीत शिवसेना ठाकरे गटाला अपेक्षित यश मिळालं नाही, तर दुसरीकडे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा एकही उमेदवार या विधानसभा निवडणुकीत निवडून आला नाही. राज्यात महायुतीनं पुन्हा एकदा सत्तेच्या चाव्या हाती घेतल्यानं महाविकास आघाडीची कोंडी झाली आहे. परंतु विधानसभा निवडणुकीत एकमेकांविरोधात टीकेची झोड उठल्यानंतर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येतील अशी चर्चा रंगल्या आहेत. अशातच दोन्ही ठाकरे कुटुंबियांबाबत मोठी अपडेट समोर आली आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे कौटुंबिक कार्यक्रमात ताजलँड्स एंड या हॉटेलमध्ये एकत्र आल्याची माहिती आहे. राज ठाकरे यांनी रश्मी ठाकरे यांचे बंधू श्रीधर पाटणकर यांचे पुत्र शौनक पाटणकर यांच्या मुलाच्या लग्नात हजेरी लावल्याने राजकीय वर्तुळात अनेक तर्कवितर्क लढवले जात आहेत. रश्मी ठाकरे यांच्याकडून राज ठाकरेंचं स्वागत करण्यात आलं, मात्र उद्धव आणि राज ठाकरे यांची थेट भेट झाली नाही. उद्धव ठाकरे यांच्यावर टोकाची टीका केल्यानंतरही राज ठाकरेंनी या लग्नाला उपस्थिती लावल्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. राज उद्धव एकत्र यावे अशी राजकीय वर्तुळात चर्चा सुरू असताना राज यांच्याकडून पाटणकर कुटुंबियांच्या निमंत्रणाला मान देत लग्नाला हजेरी लावल्यामुळे आश्चर्य व्यक्त केलं जात आहे.